नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने वेलवर्गीय पिकामध्ये काकडी असेल, दोडका असेल, कारल्यासारखं पीक असेल किंवा दुधी भोपळा असेल, याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने ज्यावेळी अवकाळी पाऊस थांबणार आहे त्याच्यानंतर प्रामुख्याने यावेळी थंडीच चाहूल लागणार आहे किंवा थंडी पडायला चालू होते किंवा दवबादळ पडत आहे, याच्यामुळे आपणाला पानावर जास्त काळ पाणी टिकून राहणे किंवा जी फुलकळी आहे त्याचं प्रामुख्याने ड्रॉपिंग होणे किंवा प्रामुख्याने जी समस्या जाणवणार आहे की कळी कुज होणे, अशा पद्धतीने जी आपणाला निघालेली कळी आहे ती कुजणे किंवा जे आपणाला प्रामुख्याने जास्त प्रमाणात जी फुलकळी निघत आहे त्याचं ड्रॉपिंग होणे, याच्यासाठी प्रामुख्याने आपल्याला वेलवर्गीय पिकामध्ये कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत, त्याचबरोबर न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये आपणाला कोणती खतं दिली गेली पाहिजेत याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आता जे फ्लॉवरिंग निघत आहे, भरपूर फ्लॉवरिंग निघत आहे, परंतु कळीकोज होणे किंवा ड्रॉपिंग होणे याच्यासाठी प्रामुख्याने आपल्याला कोणत्या फवारण्या घेतल्या गेल्या पाहिजेत याविषयी चर्चा करणार आहोत. आता जी फुलकळी निघाली आहे त्याचं चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीने हे आता दोडक्याच्या प्लॉटमध्ये आपण आहे, अशा पद्धतीने पूर्णच्या पूर्ण चांगल्या पद्धतीने मालाचं सेटिंग झालं पाहिजे किंवा जी कळी निघालेली आहे त्याचं चांगलं सेटिंग झालं पाहिजे किंवा कळीकूच थांबली पाहिजे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा ज्यावेळी अवकाळी पाऊस भरपूर प्रमाणात झाला त्यावेळी पूर्ण बेडमधून पाणी वाहत होतं, त्याच्यामुळे तुम्ही खाली बघू शकता जो फुटवा आपणाला आवश्यक होता तो फुटवा निघालेला नाही, परंतु कंटिन्यू चांगल्या पद्धतीने शेंडा चालू आहे, पानांची किपिंग क्वालिटी चांगल्या पद्धतीने आहे. परंतु ह्या प्लॉटमध्ये सुद्धा आपणाला जो जास्त काळ पाणी पानावर टिकून राहणे किंवा कळीकुजीची समस्या, ड्रॉपिंगची समस्या ही थोड्याफार प्रमाणात जाणवत आहे. आता याच्यासाठी प्रामुख्याने ज्यावेळी तुम्हाला चांगल्या पद्धतीने कव्हरेज मिळणार आहे त्यावेळी तुम्ही पहिली फवारणी घेऊ शकता की ज्याच्यामध्ये प्रति लिटर पाण्यासाठी 3 ते 4 ग्रॅमपर्यंत ट्रायको घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला सुडोमोनस हा प्रति लिटर पाण्यासाठी 3 ते 4 ग्रॅम घ्या, त्याच्यासोबत ताक हे प्रति लिटर पाण्यासाठी 1 ते 2 मिली ताक घ्या. हे जे ट्रायकोसुडो याचं मिश्रण त्याचबरोबर ज्यावेळी आपल्याला 100 लिटर पाणी लागणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही 150 ते 200 लिटर पाणी करून चांगल्या पद्धतीने गच्च स्प्रे द्या. ज्यावेळी पानं ओली आहेत त्यावेळी तुम्ही स्प्रे द्या. कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने तुम्हाला कळीकुजी समस्या ही थांबलेली पाहायला मिळणार आहे. ट्रायकोसुडोची आपली पहिली फवारणी झाली, त्याच्यानंतर दुसरी फवारणी करू शकता की ज्याच्यामध्ये तुम्हाला Z78 हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ग्रॅम, त्याच्यासोबत अँट्राकॉल प्रति लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम, त्याचसोबत चांगल्या दर्जाचं तुम्हाला एखादा मायक्रोन्यूट्रन घ्यायचं आहे याचासुद्धा एक गच्च स्प्रे दिला तरीसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने कळीकूज असेल, डावणी मिल्ड्यू असेल याच्यावर चांगलं कंट्रोल मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. आता ज्यावेळी थंडी वाढणार आहे त्यावेळी प्रामुख्याने आपल्याला भुरीची समस्या जाणवणार आहे. डावणी मिल्ड्यू हा थोड्याफार प्रमाणात कमी झालेला पाहायला मिळणार आहे, त्याचबरोबर भुरीची समस्या आपल्याला जाणवणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही प्रामुख्याने 100 लिटर पाण्यासाठी स्कोर 50 मिली, फॉलिक्युअर 50 मिली याचासुद्धा गच्च स्प्रे देऊ शकता. यामुळे सुद्धा तुम्हाला चांगलं कंट्रोल मिळालेलं हे पाहायला मिळतं. परंतु जर थोड्याफार प्रमाणात भुरी दिसत असेल तर तुम्ही लुना असेल, मेरिवॉन असेल, ॲक्रेसिव्ह असेल याचा प्रिव्हेंटिव्हमध्ये वापर करा की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळणार आहे किंवा चांगल्या दिवस जास्त काळ कव्हरेज मिळणार आहे. ज्यावेळी भुरीची जास्त प्रमाणात भुरी जाणवणार आहे त्यावेळी तुम्ही मेरिवॉन असेल, लुना असेल याचा जर स्प्रे दिला तर पाहिजे तसं कंट्रोल हे न मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग त्याच्यामध्ये तुम्ही भुरीसाठी आदामा कंपनीचं निमरॉड हे प्रति लिटर पाण्यासाठी 2.5 मिली घेऊन गच्च स्प्रे दिला तरीसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळणार आहे. आता पहिल्या फवारणीमध्ये आपण ट्रायकोसोडोचा वापर केला, त्याच्यानंतर अँट्राकॉल Z78 त्याच्यासोबत एखादा चांगलं मायक्रोन्यूट्रंट वापरा. त्याच्यानंतर तुम्हाला इन्सेक्टिसाईडचा स्प्रे घ्यायचा आहे, मग त्याच्यामध्ये वायुगो मुव्हेंट एनर्जी त्याच्यासोबत नेटिव्ह वापरू शकता किंवा डेलिकेट इक्वेशन प्रो याचासुद्धा वापर करू शकता की ज्यामुळे तुम्हाला नागाळे असेल, थ्रिप्स असेल याच्यावर चांगलं कंट्रोल मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. आता न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये आपल्याला प्रामुख्याने कॅल्शियमचा वापर हा चांगल्या पद्धतीने ठेवायचा आहे की ज्यामुळे पुंग्या न होणे, दोडका हा वेडावाकडा न होणे, चांगल्या पद्धतीने कळीचं सेटिंग झालं पाहिजे. याच्यासाठी तुम्ही ज्यावेळी पहिली ड्रिपचं ॲप्लिकेशन देणार आहे त्याच्यामध्ये कॅपिटल ॲग्रोचं स्प्राऊट हे एकरी 2 लिटर स्प्राऊट घ्या की ज्यामुळे तुम्हाला रूट झोन चांगला ॲक्टिव्ह राहणार आहे किंवा जी खतं दिलेली आहेत त्याचं चांगल्या पद्धतीने अपटेक होणार आहे. त्याच्यासाठी एकरी 2 लिटर स्प्राऊट वापरा. त्याच्यासोबत ICL कंपनीचं 12-6-22 एकरी 4 ते 5 किलोपर्यंत चांगलं द्या की ज्यामुळे तुम्हाला जो माल जी फुलकळी निघणार आहे त्याचं असं पद्धतीने चांगल्या पद्धतीने जी कळी निघणार आहे त्याचं सेटिंग झालेलं हे पाहायला मिळणार आहे. आता या प्लॉटमध्ये सुद्धा आपणाला थोड्याफार प्रमाणात कळीकुजी समस्या ही जाणवत आहे, परंतु ज्यामध्ये 10 फुलकळ्या निघत आहेत त्याच्यात 1 ते 2 फुलकळी ही जर ड्रॉपिंग झाली तर कोणतीही समस्या नाही, परंतु जे 8 जी फुलकळी निघत आहे त्याचं सेटिंग झालं तर चांगल्या पद्धतीने आपणाला उत्पादन घेता येईल. परंतु 10 फुलकळीमध्ये 2च सेटिंग होतात, 8 जर ड्रॉपिंग होत असेल किंवा कूज होत असेल तर आपणाला पाहिजे तसं उत्पादन हे घेता येणार नाही. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन 12-6-22चं दिलं, त्याच्यानंतर 3 ते 4 दिवसानंतर तुम्ही ICL कंपनीचं 8-24-24 हे वापरू शकता की जे तुम्हाला प्रामुख्याने नवीन फुलकळी काढून देणार आहे, त्याचं सेटिंग करून देणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सल्फर व मॅग्नेशियम सल्फेट हे ॲडेड पाहायला मिळतं की सेपरेट देण्याची गरज नाही, मग त्याचा वापर करू शकता व दुसऱ्या कोणत्याही तुम्ही खताचा वापर करू शकता. त्याच्यानंतर प्रामुख्याने पानं जे आपल्याला चांगल्या पद्धतीने टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही फेरसचा वापर करू शकता. मग त्याच्यामध्ये तुम्ही जे आपल्याला ॲग्रिसर्च कंपनीचं लोहा ड्रिप पाहायला मिळतं, ते लोहा ड्रिप एकरी 500 ग्रॅम, त्याच्यासोबत एखादा चांगल्या पद्धतीचं 90% सल्फर याचंसुद्धा ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. चांगल्या पद्धतीने तुम्हाला जे फुलकळी निघालेले आहे त्याचं सेटिंग होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने ज्यावेळी कळीकुजी समस्या जाणवते तर बऱ्याच शेतकरी एक दिवस गॅपने किंवा कंटिन्यू स्प्रे देतात. मग त्याच्यामध्ये तुम्ही कंटिन्यू 1 ते 2 दिवस जर ट्रायकोसोडोचा जरी वापर केला तर चांगल्या पद्धतीने डाउनी मिल्ड्यू असेल, करपा असेल किंवा जी कुजीची समस्या जाणवते त्याच्यावर कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने तुम्हाला कंट्रोल मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.